यशस्वी का होऊ शकत नाही आपण? तर माणसं काय करतात माहितीये का? सक्सेसफुल होण्यासाठी हार्डवर्क करतात, खूप काम करतात, खूप काम करतात, खूप काम करतात. पण हार्डवर्क करणं ही काही सक्सेसफुल होण्याची काही गॅरंटी नाहीये. तर मग अडचणी कोणत्या कोणत्या आहेत बघा. माणसामध्ये इगो असतो, मी म्हणजे काहीतरी, बाकीचं मला माहित नाही, ते धंदा झाला तर झाला, नाही झाला मला काही गरज नाही. दुसरी बाजू अशी असते, काही जण आहेत ना त्यांना सेल्फ इस्टीम, स्वाभिमान म्हणून काहीच नसतं. कुणीही यायचं, काहीही काम सांगायचं, कुणाच्याही मागे जायचं, वेळ वाया घालवायचा, हे अशा गोष्टी होतात. तर असं नको, म्हणजे मी म्हणजे कुणीच नाही असं वाटणं सुद्धा चांगलं नाहीये. त्यानंतर आपले काही प्लॅन नसतात की मला आज हे करायचंय, ते करायचंय, माझ्या आयुष्यामध्ये या टप्प्यावर माझ्याकडे हे असेल ते असेल, असा कुठलाही प्लॅन नाही. किंवा काही गोल्स ठरवलेले नसतात की मला असं करायचंय, मला तसं करायचंय, गोल नाही. त्यानंतर पोस्टपोन्डिंग टेंडन्सी असते, हे काम ना करू उद्या, करू नंतर, बघू नंतर, आजचं काम उद्या, उद्याचं काम परवा, आणि मग सगळं काम साठत जातं आणि मग एकही काम होत नाही. त्यानंतर आपण जबाबदारी घेत नाही, मी कशाला करू, बाकीचे बघतील ना ते. जोपर्यंत तुम्ही जबाबदारी घेत नाही तोपर्यंत तुम्ही सक्सेसफुल होऊ शकत नाही. चालत नाही, शॉप चालत नाही, ऑफिस चालत नाही, का नाही चालत, ह्याच्यामुळं, तिच्यामुळं, त्याच्यामुळं. नो, जोपर्यंत तुम्ही जबाबदारी घेत नाही, मी रिस्पॉन्सिबिलिटी या विषयावर पुढे बोलणार आहे. नंतर आपण फोकस ठेवून काम करत नाही की मला हेच करायचंय, मला हेच करायचंय, असा काही फोकस नसतो. त्यानंतर आपण कुठल्याही प्रकारची ट्रेनिंग घेत नाही. हे जसं आज ट्रेनिंग चालले असं आपण म्हणतो की मला कोणी काही शिकवू नये, मला सगळं माहिती आहे. पण ऍक्च्युअल प्रत्येक माणूस हा आजन्म विद्यार्थी असतो, मरेपर्यंत तो शिकत असतो. त्यानंतर आपल्या कामाच्या प्रायोरिटी ठरवलेल्या नसतात. एवढी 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 कामं तुमच्या ऑफिसमध्ये कदाचित तुम्ही ठेवता की नाही I don't know, पण समोर अशी कामं लिहून ठेवायची असतात, आज ही ही कामं करायची. जर कामं तुमच्या मनामध्ये असतील, तुम्ही एक काम करा, दुसरं काम करा, तिसरं काम करा, चौथं काम करा, काय होतं त्यातून एक महत्वाचं काम राहून जातं की जे करायचं होतं. म्हणजेच काय, त्याचा क्रम तुम्ही लावला नव्हता, प्रायोरिटी ठरवली नव्हती. म्हणून प्रायोरिटी लिस्ट तुमच्याकडे नसली तर तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. राग जर तुम्हाला असेल तरी सुद्धा तुम्ही आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकत नाही. ऍक्च्युअल हा राग ह्याची सुरुवात आपल्या बालपणातून झालेली असते की जेव्हा रागाला ज्या पद्धतीने वळण द्यायला पाहिजे होतं ते दिलं जात नाही आणि तो राग तसाच पुढे येतो. त्यानंतर अपेक्षा असतात आपल्या दुसऱ्याकडून, याने असं करावं, तिने तसं करावं, याने असं करावं, अपेक्षा असतात दुसऱ्याकडून. अशा जर अपेक्षा ठेवल्या तरी सुद्धा आपण सक्सेसफुल होऊ शकत नाही. आपण म्हणतो काय नाही यार, मला ना संधी मिळू दे, फक्त संधी, एक संधी मिळाली ना मग बघा मी काय करतो. संधीची वाट बघत बसलं तरी सुद्धा सक्सेस मिळू.